जय श्री कृष्ण. मित्रांनो, आपण भगवद्गीता जशी आहे तशी हे वाचन करत आहोत. या अगोदरचा भाग आपण जो पाहिला त्या भागाचा उर्वरित भाग आपण आज बघणार आहोत. त्यामध्ये अर्जुन म्हणाला, तुम्ही परमधाम, परमपवित्र आणि परमसत्य असे पुरुषोत्तम भगवान आहात. तुम्ही शाश्वत, अलौकिक, आदिपुरुष, अजन्मा आणि सर्वश्रेष्ठ आहात. नारद, असित, देवल आणि व्यास इत्यादी महान ऋषींनी देखील तुमच्या विषयीच्या या सत्याला मान्यता दिली आहे आणि आता तुम्ही स्वतःही मला हे सांगत आहात. हे कृष्ण, तुम्ही मला जे सांगितले आहे त्याचा मी पूर्णपणे सत्य म्हणून स्वीकार करतो. हे भगवान, तुमचे स्वरूप दानव किंवा देवही जाणू शकत नाही. अर्जुन असा कृष्णाला म्हणत आहे. पुरुषोत्तम भगवान यांच्याकडून भगवद्गीतेचे श्रवण केल्यानंतर अर्जुनाने श्रीकृष्णांना परमब्रह्म म्हणून स्वीकारले. प्रत्येक जीव ब्रह्म आहे, पण परमजीव किंवा पुरुषोत्तम भगवान हे परमब्रह्म आहेत. परमधाम म्हणजे भगवंत हे सर्व गोष्टींचे परम आश्रयस्थान आहेत. पवित्रम म्हणजे ते शुद्ध आणि भौतिक विकारापासून मुक्त आहेत. पुरुषम म्हणजे ते सर्वश्रेष्ठ भोक्ता आहेत. शाश्वतम म्हणजे मूळ, दिव्यम म्हणजे अलौकिक, अधिदेवम म्हणजे पुरुषोत्तम भगवान, अजम म्हणजेच अजन्म आहेत आणि विभूम म्हणजेच सर्वश्रेष्ठ. आता काही जण विचार करतील की कृष्ण हा अर्जुनाचा मित्र असल्यामुळे अर्जुन त्याची खुशामत करण्यासाठी असे सांगत आहे. पण भगवद्गीतेच्या वाचकांच्या मनातील हा संशय काढून टाकण्यासाठी आणि ही स्तुती सप्रमाण आहे ते दाखवण्यासाठी अर्जुन पुढील श्लोकात सांगतो की श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान आहेत. ही गोष्ट फक्त तोच नव्हे तर नारद, आसित, देवल आणि व्यासदेव इत्यादी थोर अधिकारी महर्षी सुद्धा मान्य करतात. सर्व आचार्यांनी स्वीकारलेल्या वैदिक ज्ञानाचा प्रसार करणारे हे सर्वश्रेष्ठ महर्षी आहेत. म्हणून अर्जुन श्रीकृष्णांना सांगतो की तुम्ही जे सांगत आहात त्याचा मी पूर्ण सत्य म्हणून स्वीकार करतो. सर्वमेतः मान्य, तुम्ही सांगितलेले सर्व सत्य म्हणून मी मान्य करतो. अर्जुन असेही सांगतो की भगवंताचे व्यक्तित्व समजणे अत्यंत कठीण आहे आणि मोठमोठ्या देवता सुद्धा त्यांना जाणू शकत नाहीत. याचाच अर्थ असा आहे की मानवापेक्षा श्रेष्ठ व्यक्ती सुद्धा भगवंतांना जाणू शकत नाहीत, तर मनुष्य भक्त झाल्याशिवाय भगवान श्रीकृष्णांना कसे जाणू शकेल? यासाठी भगवद्गीता भक्तिभावानेच स्वीकारली पाहिजे. एखाद्याने स्वतःला आपण श्रीकृष्णांच्या बरोबरीचे आहोत अथवा श्रीकृष्ण हे साधारण व्यक्ती आहेत किंवा श्रीकृष्ण हे केवळ श्रेष्ठ महापुरुष आहेत असे सुद्धा समजू नये.
श्रीकृष्ण साक्षात पुरुषोत्तम भगवान आहेत. म्हणून भगवद्गीतेच्या अथवा अर्जुनाच्या म्हणण्याप्रमाणे जो भगवद्गीता जाणण्याचा प्रयत्न करीत आहे त्याने तात्विकदृष्ट्या तरी श्रीकृष्णांचा पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार केला पाहिजे. अशा नम्र भावानेच आपण भगवद्गीता जाणू शकतो. जोपर्यंत एखादा नम्र भावाने भगवद्गीता वाचित नाही तोपर्यंत तो भगवद्गीता जाणू शकत नाही, कारण भगवद्गीता हे एक महान रहस्य आहे. वास्तविक भगवद्गीता आहे तरी काय? अज्ञानमय भौतिक अस्तित्वातून मानवजातीचा उद्धार करणे हा भगवद्गीतेचा उद्देश आहे. अर्जुनाला ज्याप्रमाणे कुरुक्षेत्र येथे युद्ध करण्यामध्ये अडचणी होत्या, त्याचप्रमाणे प्रत्येक मनुष्य हा नाना प्रकारच्या अडचणीमुळे त्रस्त झालेला असतो. अर्जुन श्रीकृष्णांना शरण गेल्यामुळे त्याला भगवद्गीता सांगण्यात आली. फक्त अर्जुनच नव्हे तर आपल्यापैकी प्रत्येक जण हा भौतिक जीवनामुळे चिंताग्रस्त आहे. आपले अस्तित्वच मुळी असत वातावरणात आहे. खरे तर आपण असत वातावरणाने घाबरण्याचे काहीच कारण नाही, कारण आपले अस्तित्व शाश्वत आहे. पण काही कारणासाठी आपल्याला असत वातावरणात ठेवण्यात आले आहे. असत म्हणजे जे अस्तित्वात नाही ते. तर मित्रांनो, भगवद्गीता ही आपल्याला जगायला कसं शिकवते? आज आपल्या भौतिक जीवनामध्ये, या सार्वजनिक जीवनामध्ये ज्या काही अडचणी येत असतात, या अडचणी पार कशा करायच्या हेच आपल्याला भगवद्गीतेमधून श्रीकृष्णांनी शिकवलेलं आहे. त्यामुळे आपण भगवद्गीता ही सविस्तर वाचली पाहिजे, सविस्तर ऐकली पाहिजे आणि त्याचमुळे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला रोज ही भगवद्गीता ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या इतरही बंधू भाव मित्र सर्वांना ही लिंक पाठवायला विसरू नका. दुःख भोगणाऱ्या अनेक मनुष्य प्राण्यापैकी जे खऱ्या अर्थाने आपल्या स्वरूपाविषयी म्हणजे आपण कोण आहोत, आपल्याला अशा विचित्र परिस्थितीमध्ये का ठेवण्यात आले आहे इत्यादी गोष्टीबद्दल जिज्ञासू असे फारच थोडे जण आहेत. आपण दुःख का भोगतो या संबंधी आपल्याला जिज्ञासा जर जागत झाली नाही, त्याचप्रमाणे आपल्याला ही दुःखे नको असून सर्व सुखातून सर्व दुःखातून सुटका करून घेण्याची आपली इच्छा आहे. हे सत्य जर मनुष्याला उमजले नाही तर आपण अशा मनुष्याला खरा मनुष्य समजता येणार नाही. या प्रकारची जिज्ञासा एखाद्याच्या मनामध्ये उत्पन्न झाल्यावरच खऱ्या अर्थाने मानवतेचा आरंभ होतो. या प्रकारच्या जिज्ञासेला ब्रह्मसूत्रामध्ये ब्रह्मजिज्ञासा असे म्हटले आहे. अथा तो ब्रह्मजिज्ञासा, जोपर्यंत मनुष्याला परब्रह्माची स्थिती जाणण्याची जिज्ञासा नसते तोपर्यंत त्याची सर्व कार्य निष्फळ समजली पाहिजे. म्हणून आपण दुःख का भोगतो, आपण कुठून आलो आणि मृत्यूनंतर आपण कुठे जाणार या प्रश्नाबद्दल जे जिज्ञासू असतात तेच भगवद्गीतेचे योग्य अभ्यासक होण्यास लायक आहेत. प्रामाणिक शिष्याला भगवंताविषयी पराकाष्ठेचा आदरभाव असणे हे सुद्धा आवश्यक आहे. अर्जुन हा असा एक प्रामाणिक शिष्य होता. जेव्हा मनुष्य आपल्या जीवनाचे मूळ ध्येय विसरतो तेव्हा त्या ध्येयाची पुनर्स्थापना करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण अवतार घेतात आणि असे असूनही वास्तविक ध्येय जाणणाऱ्या अनेकानेक व्यक्तीपैकी एखादाच खऱ्या अर्थाने स्वतःचे स्वरूप जाणू शकतो व अशा मनुष्यासाठी भगवद्गीता सांगितले आहे. खरे म्हणजे आपणा सर्वांना अज्ञानाच्या वाघिणीने गिळंकृत केले आहे, पण भगवंत सर्व जीवाबद्दल विशेष करून मनुष्य प्राण्याबद्दल अत्यंत दयाळू आहेत. याच कारणासाठी त्यांनी आपला मित्र अर्जुन याला स्वतःचा शिष्य करून भगवद्गीता सांगितली आहे. अर्जुन भगवान श्रीकृष्णांचा सखा असल्यामुळे अज्ञानाचा पलीकडे होता, परंतु कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर त्याला जाणून बुनून अज्ञानात टाकले होते. त्यामुळे तो जीवनाच्या समस्याबद्दल भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारू शकेल आणि ते मनुष्याच्या भावी पिढ्यांच्या कल्याणार्थ या समस्यांचे समाधान करून जीवनाची घडी नीट बसवून देऊ शकतील. अशा तऱ्हेने मनुष्य योग्य कृती करून मनुष्य देहाचे उद्दिष्ट प्राप्त करू शकेल. भगवद्गीतेचा विषय म्हणजे पाच मूलभूत तत्वाबद्दलचे ज्ञान होय. सर्वप्रथम परमेश्वराबद्दलच्या ज्ञानाचे आणि नंतर जीवात्म्याच्या स्वरूपाबद्दल स्थितीच्या ज्ञानाचे विवेचन केले आहे. जो सर्वांचे नियंत्रण करतो तो परमेश्वर होय व जे नियंत्रित असतात ते जीवात्मे होत. मी नियंत्रित नसून स्वतंत्र आहे असे म्हणणाऱ्या जीवात्म्याला मूर्खच समजावे. जीव किमान आपल्या बुद्धावस्थेमध्ये तरी प्रत्येक बाबतीत नियंत्रित असतो. अशा प्रकारे भगवद्गीतेमध्ये ईश्वर किंवा परम नियंत्रक आणि नियंत्रित जीवात्मे यांच्याबद्दल विवेचन केले आहे. त्याचबरोबर प्रकृती, जड प्रकृती, काळ, अखिल ब्रह्मांड किंवा सृष्टीची कालमर्यादा आणि कर्म याचेही विवेचन गीतेमध्ये करण्यात आले आहे. हे अखिल विश्व निरनिराळ्या प्रकारच्या कृतींनी भरलेले आहे. सर्व जीवात्मे वेगवेगळ्या कृती करण्यात गुंतलेले आहेत. ईश्वराचे स्वरूप काय, जीवात्म्याची स्वरूप स्थिती, प्रकृती, भौतिक विश्व म्हणजे काय व ते काळाच्या प्रभावाने कसे नियंत्रित केले जाते आणि जीवात्म्यांची कर्मे कोणती इत्यादी गोष्टीबद्दलचे ज्ञान आपण भगवद्गीतेपासून मिळवले पाहिजे. भगवद्गीतेतील पाच मूलभूत तत्वापैकी परमेश्वर, कृष्ण, ब्रह्म, परमनियंत्रक किंवा परमात्मा यापैकी कोणत्याही नावाचा उपयोग करा, हे तत्व सर्वश्रेष्ठ आहे. गुणात्मकदृष्ट्या जीव आणि परमेश्वर यांच्यात साम्य आहे. उदाहरणार्थ भगवद्गीतेच्या नंतरच्या अध्यायात सांगितले आहे की भौतिक प्रकृतीच्या सर्व कार्यावर परमेश्वराचे नियंत्रण असते. भौतिक प्रकृती स्वतंत्र नसून ती भगवंताच्या आज्ञेचे पालन करीत असते. भगवान श्रीकृष्ण सांगतात की मयध्यक्षेन प्रकृती सुयते सचराचरम. ही भौतिक प्रकृती म्हणजे नियंत्रणाखाली कार्य करीत आहे.
ब्रह्मांडामध्ये आश्चर्यकारक गोष्टी घडताना आपल्याला दिसतात. या सृष्टीमागे एक नियंत्रक आहे हे आपण जाणले पाहिजे. कोणतीही गोष्ट नियंत्रणाशिवाय प्रकट होऊ शकत नाही. नियंत्रकच नाही असे समजणे हे बालिशपणाचे लक्षण आहे. उदाहरणार्थ, एखादे लहान बालक मोटार गाडी पाहून विचार करील की ही तर घोडा किंवा इतर प्राण्याशिवाय आश्चर्यकारकपणे चालते. पण बुद्धिमान मनुष्याला मोटार गाडी मागील अभियांत्रिकी व्यवस्थेचे ज्ञान असते. त्याला सदैव माहीत असते की अशा यंत्रामागे यंत्र चालविणारा एखादा मनुष्य किंवा चालक असतोच. याचप्रमाणे परमेश्वर हा सुद्धा एखाद्या चालकासारखा आहे. त्याच्या मार्गदर्शनाखाली सर्व काही घडत असते. पुढील अध्यायावरून आपल्याला कळेल की परमेश्वराने जीवात्म्यांना आपले अंश म्हणून स्वीकारले आहे. ज्याप्रमाणे सोन्याचा कण म्हणजेच सोनेच असते किंवा सागरातील पाण्याचा थेंब सुद्धा खारट असतो, त्याचप्रमाणे आपण सर्व जीवात्मे भगवान श्रीकृष्णाचे अंश असल्यामुळे आपल्याही परमेश्वराचे सर्व गुण सूक्ष्म रूपात विद्यमान असतात. कारण आपण सूक्ष्म नियंत्रित किंवा गौण ईश्वर आहोत. आपण अंतराळ किंवा ग्रहावर नियंत्रण करण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि ही नियंत्रण करण्याची प्रवृत्ती श्रीकृष्णामध्ये असल्यामुळेच आपल्यात देखील आहे. ही प्रवृत्ती आपल्यामध्ये असली तरी आपण जाणले पाहिजे की आपण परम नियंत्रक नाही. भगवत गीतेमध्ये हे स्पष्ट करून सांगितलेले आहे. मित्रांनो, उर्वरित भाग आपण उद्याच्या भागात बघूया. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्हाला आजच्या भागात आपण काय शिकलात नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जय श्री कृष्ण.